अपने कान में ईयरफोन्स डाल लो, क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो।
म्युझिक.
रुको जरा, सबर करो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताना करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आले सोप्या पद्धतीने आणि आपल्या मराठी भाषेत एडिटिंग. तर आपल्या चॅनलवरती मराठी भाषेत एडिटिंग शिकवली जाते. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. या व्हिडिओचे बीटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल व आपल्या मटेरियल पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
नहीं। चल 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 चल।
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्या मटेरियलला पासवर्ड नसतोय, पण आता तुम्ही व्हिडिओ काही पूर्ण पाहत नाही, त्यामुळे मला जबरदस्तीने पासवर्ड टाकावा लागला. तर पासवर्ड तुम्ही सपोर्ट दाखवला तर नक्की पासवर्ड काढायचा प्रयत्न मी करेल, कारण व्हिडिओ बनवायला खूप वेळ व मेहनत आणि कष्ट लागतात. ही भावना फक्त एखादा क्रिएटरच समजू शकतो. मी पण तुम्हाला त्या भावना शेअर करतोय, कारण आम्ही व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही प्रिव्ह्यू बघून आणि बीटमार्क शेक इफेक्ट घेऊन लगेच जाता, तर व्हिडिओ बनवता. एक तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, त्यानंतर मेसेज करता की तुमच्या प्रिव्ह्यूसारखा व्हिडिओ झालेला नाही, तर मग तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघत नाही म्हटल्यावर असंच होणार ना.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
व्हिडिओ पूर्ण बघा भावांनो, स्टेप बाय स्टेप, स्किप अजिबात करू नका. सांगितलेल्या गोष्टी तुम्ही केल्या तर तुमचा व्हिडिओ खूप भारी होईल. आणि आम्ही तुम्हाला थोडंफार खूप काही सांगितलेलं असतं व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्हाला नवीन काही शिकायला नक्की भेटेल. तर वेळ न घालवता चालू करूया आजच्या व्हिडिओला.
म्युझिक.
जीव झाला येडा पिसा रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतर कुणी सपनात जागपणी, नशिबी भोगाचा धावला. तुझ्या प्रीतीचा मला चावला, तुझ्या प्रीतीचा मला चावला. पागल करून पडतो आतमध्ये लागली, आणि तू वळून मी माझ्याकडं पाहिला.
क्या बात है सर, क्या बात है सर।
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
जो भिगा दे पूरी तरह,
मैं देखूं तेरी फोटो,
कभी जो बादल बरसे,
मैं देखूं तेरी फोटो,
कभी जो बादल बरसे।
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.